तर हे गाईज, कशा तुम्ही? माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता मी आल्या बेऱ्यावर आणि आज आहे बलिप्रथा दिन. तर आम्ही इथं फुल शूटबीट करणार आहोत. पूर्ण ब्लॉग बघा, मिनी ब्लॉग पण येईल आपला इंस्टावरती आणि यूट्यूबवरती, ते पण बघा. इकडं बघू शकतात आता आपला शंकर डॉन आलाय आणि इकडं बाजी शेठ, <laughs> इकडं बाजी शेठ आहे बघा. आणि आपला चॉकलेट डॉन ना. आता बैलांना वाटतं तिकडं उडवणार पण आहेत आगीवरतून, तर ते पण दाखवू. चला तुम्हाला भेटू नंतरला. हे बघा गाईज, इथं चॉकलेट शेटला सजवले, आता बाजी शेटला सजवायला घेतले ना. तिकडं आपला शंकर डॉन आहे, त्याला पण सजवतील आता. आणि आता बाजी शेटला सजून झाल्यावर भेटू चला तुम्हाला डायरेक्ट शंकर डॉनला सजवताना. गाईज बघू शकतात दोन गाडा मालक एक साथ आहेत, बघतायत बैलांना कसा साज सजावट केले म्हणून ना. इकडे बघू शकतात फुल पब्लिक आली आहे, आपले Shankar fans club, Baji fans club ना. इकडे बघू शकतात आपला शंकर डॉनची गाडी घेतलेली, त्याचा बॅनर आहे ना. आतमध्ये पूजा बिजा चालू आहे आता. बघा गाईज, आता हार घालायला भेटले बैलांना. तर आपला यश दादा आले बघा, ब्लॉगर, सुप्रसिद्ध ब्लॉगर, तिसगावचा सुप्रसिद्ध ब्लॉगर आपला यश दादा. गाईज इकडं गाड्या मालकीन आली आता दुसरे हे म्हणायचे बायको आता निघाले आणि इथं आता फोटो काढायला घेतल्यान.
ते चॉकलेटची मस्त आहे बघा गाईज, अख्खा आतमध्ये बसले.
चॉकलेटला बघा चालवला रिटर्न ना. आता इथं बघा गाईज बघू शकता आता नाणी सजवल्या आणि आरती बिरती करायला मस्तपैकी. सार्थकची मम्मी आणि नेऊलदाची मम्मी आहे ना. तिकडे बघू शकता आता आरती बिरती करतील, मग लगेच आता मंदिरात जाऊन नेतील डायरेक्ट, तिथंच जाऊन भेटू चला तुम्हाला. आता बघा गाईज फुल नानान पावर आहे. आता बैल करतील, चला तुम्हाला डायरेक्ट बैल करतानाच भेटू.
हो गाईज, बैल काढलेले आहेत.
बघा गाईज बैल करले आता चॉकलेट डॉन ना. आपला हे बघा आपला सुप्रसिद्ध ब्लॉगर स्काय शॉट.
थांब ना, मला व्हिडिओ काढायचे. बघा गाईस, या नानी साहेब पण फुल स्ट्रगल करतात, इथेच असतात बेऱ्यावरती आणि फुल स्ट्रगल करत असतात. या नानी संच्यासाठी पण एक लाईक आणि सबस्क्राईब राहून द्या. आणि आपला बाजी शेठ आहे इथं शंकर डॉन आणि आपला चॉकलेट. ती बघा गाईज नाऊ गाळा मालकीन. बघा गाईज शंकर डॉन सोबत पण आता तीच गर्दी आली फोटो काढायसाठी. जा आणि पुढं जा. नाही तर बघा आता चॉकलेट डॉन. आता आम्ही निघू. मस्त फुल पब्लिक आले. गाईज बघा आता बारीक पोरांची पण तीच क्रेज आहे फोटो काढायसाठी शंकर डॉन, बाजी शेठ, चॉकलेट शेठ सोबत ना. आता चालली ते चॉकलेट शेठ कडे ना. आता बघा ह्यो बाबू घाबरत नाही. इकडे बघा याची मस्ती अलगच चालू आहे ना. आपल्या साहिल भाईची पब्लिक, केबी भाईची पब्लिक इकडे बघा ह्यो कवरी मस्ती करते. <laughs> या बघा आपला मया ना फुल स्ट्रगल करते बिचारा, हर टाइम पकडीतच असतं बैलांना ना. आता बघा यो यो मस्ती करायला लागला आता चॉकलेट. गाईज बघा आता करल्यान बैला रेडी, फुल फुल रेडी आहेत. बघा चॉकलेट शंकर पाटील भाई बघा गाईज फुल फुल स्ट्रगल मध्ये. बघा गाईज इथं चिक्या बैल पण आहे अजित ना आता आपल्या ना आपला यो यो बागड गेल्या वर्षी पण होता बागड, आता या वर्षी पण आहे ना. यो चिक्या याच्या फर्स्ट उडी आहे बघा आता कशा उड्या मारतोय यो.
आमच्या गावातल्या याला सुका पाटील म्हणून ओळखतात.
यो किंग आहे सुका पाटील.
ना आता इकडं बघा फुल बैल आहेत.
बाजी एक बाजी आहे, शंकर डॉन आहे आणि तिसरा कोण?
चॉकलेट बघा गाईज, पब्लिक बघा, पब्लिक पब्लिक चेक करा खाली तुम्ही बघा, पब्लिक चेक करा.
मामा मामाचं नाव लिहिले बैलावर.
कुठल्या
तो
बघा, पब्लिकच चेक करा खाली आपल्या बैलांची.
चॉकलेट सोबत
हा पब्लिकच फुल आहे गाईज, पब्लिकच येडी झाली आहे ना. रोडावरतून पण रिएक्शन भेटतायत आपल्याला खूप डेंजर डेंजर ना. मिस you सोन्या लिहिलंय बघा. आपला पहिलेचा एक किंग होता सोन्या नावाचा, त्याचं नाव लिहिलंय. मागून आपला बागड दे बागड शेट येतोय बघा. एस पी भाय, ए एस पी भाय बोल ना काहीतरी ब्लॉग मध्ये आपल्या. आणि इकडे बघा फोटो शूटिंग चालू आली ना. पब्लिक चेक करा, बेंड बिंड आहेत फुल.
तर गाईज, कसा वाटला माझा ब्लॉग? चांगलाच वाटला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. चला bye, thank you for watching.